स्वारगेट बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी शिरूर हवेली विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार माऊली कटके यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप होत आहे. मात्र हा आरोप कटकेंनी फेटाळून लावलेला आहे. या आरोपीशी माझा कुठलाही संबंध नाही असं कटके यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आरोपीच्या मागे कोणती राजकीय शक्ती आहे याचा शोध घ्यावा अशी मागणी माजी आमदार अशोक पवार यांनी केलेली आहे. आरोपी कोणत्याही नेत्याचा कार्यकर्ता असला तरी पाठीशी घालणार नाही असं वक्तव्य त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील केलेलं आहे.
हा आरोपी उज्जैन यात्रेला कुणाला मदत करत होता, कोणत्या महिला भगिनींना त्या ठिकाणी तो नेत होता, याची सखोल चौकशी police खात्यानं केली पाहिजे. याचे हितसंबंध कोणाकोणाशी होते ते ताबडतोब पोलिसांनी शोधले पाहिजे. याचे मोबाईल ताब्यात घेणं किंवा उज्जैनला ज्या वेळेला तो गेला ते सगळे रेकॉर्ड मागणं, असे अनेक जण ह्या उज्जैनच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यातला हा एक आरोपी आहे. त्यामुळे अशा आरोपीला फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे.
तो जो आरोपी आहे तो शिरूर तालुक्यामध्ये राहणार आहे. आता शिरूर हवेली हा मतदारसंघ माझा असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक जण येत असतात, फोटो काढत असतात, भेटत असतात. त्याच्यामुळं अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाही. मतदारसंघातले लोक असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक असतील, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात. परंतु जी घटना घडली ती अतिशय क्लेशदायक आणि दुर्दैवी आहे आणि अशा या विकृती असलेल्या व्यक्तीला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
कोणी कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुणाशीही संबंधित असू द्या, अशा प्रकारच्या गुन्हेगाराला गय केली जाणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगतो. कुणाशी संबंध असू द्या, कुणाशी लागेबांधव असू द्या, हा गुन्हेगार गुन्हेगार आहे आणि लाडक्या बहिणींच्यावर अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना सोडलं जाणार नाही.